तर माझी भाषा थोडी विदर्भातली असू शकते, त्यामुळे माझं काही चुकलं तर मला माफ करा. माझ्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि छान छान अशा कमेंट द्या. तर आता तुम्हाला माझ्या शेतातूनच विलॉग मी चालू करणार आहे. तर तुम्हाला तुमचे भाऊजी शेत दाखवतील.
हॅलो मित्रांनो, नमस्कार. सध्या फळं कमी आहेत, पण जरा बऱ्यापैकी आहे. हे आपल्या मोसंबीचे फळं आहेत. हे आपली मोटार विहीर, जरा पाणी खोल आहे, जास्त काठावर जाणार नाही. अजून आता पेरणीचा हंगाम येत आहे, अजून मशागत व्हायची आहे, कारण झाडाला पाणी द्यायचं आहे. त्याच्यामुळं सध्या ड्रीप चालू असल्यामुळं ठीक आहे, भेटत राहू.